सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
महाराष्ट्रातील प्रत्येक गावात हनुमानाची मंदिरे बघायला मिळतात, तर प्रत्येक गावात हनुमंताची मनोभावे पूजा करतात. मात्र महाराष्ट्रातील या गावामध्ये हनुमंताची पूजाच नाही तर मारुती हा शब्द उच्चारणंही चुकीचं मानलं जातं. एवढेच नाही तर या गावामध्ये मारुती नावाचा माणूसही नाही आणि त्या नावाच्या व्यक्तीला या गावातील कोणी मुलगीही देत नाही, तर मारुती नाव असलेली एकही वस्तू इथं खरेदी देखील केली जात नाही. ही रंजक कथा आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील दैत्यनांदूर गावची. महाराष्ट्रात हे असं एकमेव गाव आहे की या गावात मारुतीचं एकही मंदिर नाही. तर या गावामध्ये मारुतीला एवढा विरोध का केला जातो, यामागील कारण काय आहे, याची गोष्ट ही या गावाइतकीच फारच रंजक आणि पौराणिक आहे. पुराणामधील कथानकानुसार निंबादैत्य आणि हनुमानामध्ये एकदा घनघोर गदायुद्ध झालं. या युद्धात दोघेही गंभीर जखमी झाले. यावेळी जखमी अवस्थेतच निंबादैत्य प्रभू रामाचा जप करतो आणि प्रभू राम जखमी निंबादैत्याला दर्शन देत त्याला बरंही करतात. इतकंच नाही तर ते निंबादैत्याला वर देतात की या गावामध्ये तुझेच नाव घेतले जाईल, तसंच तुझं मंदिरही या गावामध्ये बांधलं जाईल. यावर निंबादैत्य प्रभू रामांना म्हणाले, तुम्ही तर हनुमानाला प्रत्येक गावात तुझं मंदिर होईल असं सांगितलंय, तर मग या गावात माझं मंदिर कसं शक्य आहे, असा प्रश्न निंबादैत्य करतो. यावर प्रभू श्रीराम निंबादैत्याला आश्वस्त करतात की या गावात तुझेच मंदिर उभा राहील, मात्र या गावामध्ये कधीच मारुतीचं मंदिर देखील उभारलं जाणार नाही. त्याचबरोबर या गावात मारुती नावाचा उल्लेखही कधी केला जाणार नाही. त्यामुळे रामायण काळातील ही प्रथा या गावातील लोक आजही जशीच्या तशी पाळत आहेत. निंबादैत्य महाराज हे या गावचे ग्रामदैवत आहेत. या गावामध्ये जाणीवपूर्वकपणे मारुतीचं नाव जरी घेतलं तरी त्याला वाईट आणि विचित्र अनुभव येतात असं इथल्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे.